पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पनवेल तालुक्यातील तामसई येथील सृष्टी शीद हिचा मृत्यू झाल्याप्रकरणी उरण पोलीस ठाण्यात आप्पासाहेब मोरे, महादेव डोईफोडे आणि सतीश मोरे यांच्या विरोधात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपींवर गुन्हा दाखल करण्यासाठी विविध सामाजिक संस्थांनी, समाजसेवकांनी पोलिसांना पत्र दिले होते. मंगळवारी परिमंडळ दोन कार्यालयासमोर उपोषणाला सुरुवात करण्यात आल्यानंतर याची दखल घेत आरोपींवर गुन्हा दाखल करण्यात आला. सृष्टी शीद ही अनुदानित प्राथमिक आश्रमशाळा चिरनेर येथे शिकण्यास वसतिगृहात राहण्यास होती. एकोणीस डिसेंबर रोजी सृष्टीच्या छातीत दुखत असल्याने तिला पनवेल येथील रुग्णालयामध्ये दाखल करण्यात आले. त्यानंतर एम जी एम हॉस्पिटल येथे नेण्यात आले. यावेळी उपचार सुरू असताना रात्रीच्या सुमारास तिचा मृत्यू झाला. सृष्टीला या अगोदरपासून त्रास होत होता, मात्र शाळेतील शिक्षकांनी तिला उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये नेले नसल्याने तिचा मृत्यू झाल्याचा आरोप तिच्या नातेवाईकांनी केला होता. त्यानंतर तब्बल पावणे दोन महिन्यानंतर अकरा फेब्रुवारी रोजी शाळेतील मुख्याध्यापक आप्पासाहेब मोरे, शिक्षक महादेव डोईफोडे, अधीक्षक सतीश मोरे यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला.
आमच्या मुलीचा दाखल करा. आमच्या मुलीचा दाखल करा. आमच्या मुलीचा न्याय द्या, न्याय द्या, आमच्या मुलीला न्याय द्या.
आमच्या मुलीला, आमच्या मुलीला, आमच्या मुलीला
न्याय द्या, न्याय द्या, आमच्या मुलीला, आमच्या मुलीला गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे.
आज आम्ही अ, उरण पोलीस स्टेशनमध्ये आम्ही सर्व आदिवासी बांधव या ठिकाणी जमलेलो आहोत. गेले दोन महिन्यापासून सृष्टी राजू शीद या चिमुकल्याचा चिरनेर आश्रमशाळेमध्ये एकोणीस डिसेंबरला मृत्यू झाला होता. मात्र मृत्यूची नोंद व्हावी आणि तक्रार व्हावी आणि त्याचा गुन्हा दाखल होण्यासाठी ही पीडित महिला आहेत, म्हणजे सृष्टीचे जी कुटुंब आहे ते कुटुंब दोन महिन्यापासून धावपळ करत होते आणि धावपळ करत असताना अनेक सामाजिक कार्यकर्त्यांनी देखील या घटनेमध्ये सहभाग घेतला, न्याय देण्याचा प्रयत्न केला. आम्ही सर्व मंडळींनी प्रयत्न करत असताना अनेक वृत्तपत्रांनी बातमी देखील प्रसिद्ध केल्या गेल्या, तरी देखील गुन्हा दाखल होत नव्हता. शेवटी आज दिनांक अकरा फेब्रुवारी या ठिकाणी आम्ही उपायुक्त कार्यालय, डी सी बी कार्यालयाच्या समोर उपोषण केलं करण्याची सुरुवात केली आणि उपोषणाची सुरुवात करत असताना इथले स्थानिक ए सी पी साहेब असतील, सिनियर पी आय साहेब असतील, यांच्याशी आमचं बोलणं झालं आणि त्याच्या माध्यमातून आज आम्ही उरण पोलीस स्टेशनमध्ये बोलवणे गे बोलवण्यात आलं आणि आम्ही सर्व आदिवासी बांधव, मी स्वतः गणपत वारगडा आदिवासी समन्वय समितीचा अध्यक्ष, आम्ही एकत्रित येऊन आज उरण पोलीस स्टेशनमध्ये सृष्टी राजू शीद या चिमुकलीचा जो मृत्यू झालेला आहे आश्रमशाळेमध्ये, त्यामुळे आश्रमशाळेची जे स्टाफ असेल किंवा त्यांचे अधीक्षक असेल, शिक्षक वर्ग असेल, यांच्या विरोधात हलगर्जीपणा, त्यांच्या कामात हलगर्जीपणा आणि बेजबाब जबाबदार असल्यामुळे यांच्यावर गुन्हा दाखल करावा ही मागणी केली होती. आणि आज या आश्रमशाळेच्या स्टाफवर, त्यांच्या अधीक्षकावर, जे काही स्थानिक असतील त्या कर्मचारी यांच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आणि गुन्हा दाखल केल्यामुळे आम्ही एका अर्थाने सृष्टीला एक चिमुकल्याला न्याय मिळाला असं आम्ही मानतोय. आणि आज कुठे आमच्या कुटुंबियाला आणि आमच्या आदिवासी बांधवांना एक न्याय मिळाला असं आमच्या एक मनात समाधान निर्माण झालं. आता लवकरच या गोष्टीचा पोलीस विभागामार्फत तपास करतील आणि पोलीस यंत्रणावर आमचा विश्वास आहे तर ते नक्कीच अजूनही कोर्टामध्ये कसं टिकेल या उद्देशाने पोलीस यंत्रणा तपास करतील आणि त्यांचा आमचा विश्वास आहे. त्यामुळे लवकरात लवकर कोर्टाने सुद्धा सृष्टीला न्याय मिळावा हीच आमची अपेक्षा आहे.